Eknath Shinde नाराज नाहीत असं वक्तव्य शंभूराज देसाई यांनी केलंय. शंभूराज देसाईंनी संजय राऊतांवर देखील टीका केली आहे. साताऱ्यात महाविकास आघाडीला खिंडार पाडणार, मंत्री शंभूराज देसाई यांनी हे वक्तव्य केलंय. त्यामुळे शंभूराज देसाई यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी.
आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभूराजे देसाई आहेत. सर, काय सांगाल, महायुतीमध्ये धुसफूस सुरू आहेत, अनिकेत तटकरे असतील, गोगावले असतील की महेंद्र थोरवे असतील, हे एकमेकांवर आता जे आहेत चिखलफेकीचं काम सुरू झालेलं आहे.
नाही नाही, हे बघा, महायुतीमध्ये पहिल्यांदा तर मी आपल्याला सांगतो, धुसफूस वगैरे असं बिलकुल काही नाही. महाराष्ट्रातल्या दोन जिल्हे वगळता सगळ्या जिल्ह्यांमधल्या पालकमंत्र्यांनी आपापलं काम सुरू केलेलं आहे. दोन जिल्ह्यातली जी चर्चा आहे त्यातला सुद्धा मार्ग हा आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब आणि आदरणीय दादा हे तिघजण एकत्र बसतील, चर्चा करतील आणि त्यातनं सुद्धा सामंजस्यातनं निश्चितपणे लवकरच मार्ग निघेल.
काल एकनाथ शिंदे साहेब जे आहेत, उपमुख्यमंत्री आहेत राज्याचे, ते काल आले नव्हते कॅबिनेटला, नंतर समजलं व्ही सीद्वारे उपस्थित होते. नाराज आहेत का ते किंवा काही झालं आहे का?
मी सकाळपासनं सगळ्या माध्यमांना सांगतोय, नाराज होणाऱ्यांच्या नेत्यांपैकी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब नाहीत. पन्नास आमदार एकत्र घेऊन दोन हजार बावीस साली एक भूमिका घेतली आणि त्या भूमिकेमुळं महायुतीचं सरकार परत महाराष्ट्रामध्ये आलं. एवढा लढवय्या नेता, एवढा धाडसी निर्णय घेणारा नेता असा नाराज होऊन घरी बसणारा नाही. संजय राऊत जे बोलतात त्यातलं काय खरं झालंय तुम्ही एकदा विश्लेषण करा ना. मी आता बघा अनेक वर्ष सांगतोय, एक वर्षात मागच्या संजय राऊतांनी केलेली वक्तव्य एका बाजूला ठेवा आणि त्यातली किती खरी झाली समोर ती एका बाजूला महाराष्ट्राला, देशाला दाखवा. एकही वक्तव्य असं नाही की जे संजय राऊत बोलले ते खरं झाले. चार महिने जेलची हवा भोगून आलेल्या माणसांनी आदरणीय शिंदे साहेबांवर नाहक अशा पद्धतीचे आरोप करू नयेत. हे जर संजय राऊतांनी थांबवलं नाही तर संजय राऊतांच्या पत्राचाळीतल्या सगळ्या विषयांचे फाटे, उपफाटे, उप उपफाटे कुठंपर्यंत गेलेत हे सगळं आम्हाला नाईलाज म्हणून एकदा महाराष्ट्रातल्या जनतेपुढे आणावं लागेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुख सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.